नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं ना, तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये आपण दूध आणि साखर न वापरता ही रेसिपी बनवली आणि चवीला एकदम मस्त बनवून ही तयार झाली होती. पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि सर्वात जास्त म्हणजे आपल्या शरीराला थंडावा देणारी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी खरबूज घेतलेला आहे आणि हा खरबूज ऑलरेडीच मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्याच्यामुळे तो एकदम थंडगार असा आहे. याच्यामधील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर याच्यावरील साल पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आज आपण खरबूज शेख बनवणार आहोत दूध आणि साखर न वापरता, त्यामुळेच ते आणखीन जास्त हेल्दी असे होणार आहे. बरेच जण फ्रूटसोबत दूध घेत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा एकदम मस्त असा पर्याय आहे. तर सर्वात अगोदर याची बिया काढून याची साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही आणखीन तुम्हाला जर थंड आवडत असेल तर आईस क्यूबसुद्धा वापरू शकता, परंतु इथे मी खरबूजच फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्याच्यामुळे तो एकदम थंडगार असा आहे. याचे बारीक बारीक तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला भिजत घातलेले बदाम त्याची साल काढून घेतलेली आहे, ते सात ते आठ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि नंतर इथे दहा ते बारा काजू ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर काजू आणि बदाम घातल्यामुळे आपल्याला इथे दूध घालण्याची गरज पडत नाही आणि साखरेऐवजी इथे आपण खडीसाखर वापरत आहोत. तर खडीसाखर ही आपल्या शरीरासाठी थंड अशी असते. आणि नंतर आपल्याला हे कट करून घेतलेले खरबूज याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर खरबूज हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप थंडगार असे असते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत आणि इथे मस्त असे हे वाटून पण बनवून तयार झालेले आहेत. आपलं इथे खरबूज शेख बनवून तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी ग्लास घेतले, त्याच्यामध्ये हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. सोबतच तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालून घेऊ शकता. दोन्ही ग्लासमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर पाहिलेत ना मंडळी, एकदम दोन ते तीन मिनिटात बनवून होणारी ही रेसिपी आहे. आपल्या शरीराला नक्कीच थंडावा देणारी आहे. डेकोरेट करण्यासाठी आपल्याला इथे खरबुजाचे छोटे छोटे तुकडे अशा पद्धतीने याच्यावरती घालून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला पण ते एकदम छान असं दिसतं. आणि याच्यानंतर इथे मी ओली खजूर ती कट करून घेतलेली आहे आणि ती पण थोडी थोडी याच्यावरती घालून घेतली. ते दिसायला पण छान दिसेल आणि हेल्दी पण होईल, तसेच आणखीन याचा गोडवा पण जास्त वाढेल. तरी ते आपल्याला खडीसाखरेचे प्रमाण आपल्या आवडीनुसार ठेवायचे आहे आणि नंतर याच्यावरती डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीने ओली खजूर कट करून घ्यायची आणि ती याच्यावरती घालून घ्यायची आहे. तरी ते आजची आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.